आंदोलन चळवळीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व मावळ्यांना माझी नम्र विनंती तुमच्या सर्वांसाठी आदरणीय पाणी आंदोलन करतायत उपसण करताय तुम्ही सर्वांच्या तात्तीने सहकार्य करणे हे आपलं काम आहे सरकारने सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे एक दिवसाची गावीना परवानगी दिली जाहीर त्याची पुढं वाढवतील अशी अपेक्षा करू आदरणीय दादा जे पुढचं आंदोलनाची दिशा देतील त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना आंदोलन करायचंय पण महाराष्ट्रामधून आलेले तमाम मावळे जे आहेत मुंबईचा प्रत्येक गाडा कोपऱ्यात मागचे इथं दोन टक्के सुद्धा पब्लिक नाही अठ्ठ्याण्णव टक्के पब्लिक मुंबईत आहे गाड्यांचं कुठेतरी काही दोन संख्या सांगते लाख दोन संख्येने गाड्या लाखो संख्येने तुम्ही सुरू करा सर्वांना माझी सर्वांना सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे या आंदोलनात जे डी झोन केलेला आहे त्या डी झोनला थोडस सर्वांनी सहकार्य करू दादांना त्रास होणार आहे अशा पद्धतीने तुमच्या सर्वांसाठी जर मला सर्वांनी एकच विनंती करायची की आदरणीय दादा जो आपल्याला आंदोलनाची दिशापूर्ती सांगतील त्याप्रमाणे सर्वांनी आंदोलन आपण करायचंय बाकी शासकांनी बोलायला आलो दादा मला सर्वांना एक विनंती करणार आहे की दादांच्या तब्येतीची काळजी जबाबदारी दिल्या तुमच्या आमच्या सर्वावर आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण मिळावा ही भूमिका दिला होती त्या भूमिकेला तुमचा सर्वांचा पाठिंबा आहे असं मी पहिल्या दिवसामधून जाहीर करतो आज एकदापर्यंत सांगतो की आमचा या आमदार पाठिंबा आहे आणि या पाठिंब्यातून सर्व सर्व राजकीय पक्ष वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक सुद्धा सर्व बांधव इथे समर्थन दाखवत आहेत मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे शांततेने आंदोलन झालं पाहिजे आणि दादांची मान उंच करून आपल्याला या आंदोलनाचा शेवट करायचा आहे आणि दादांची भूमिका आहे की आपल्याला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय परत जायचं नाही त्याच्यासाठी तुमची आमची माझ्या सहित सर्वजण आपण थांबणार आहात पुढं तुम्हाला सांगतो आपल्याला आदेश येत नाही तोपर्यंत मी माझा आदेश नाही दादा त्या दिशे म्हणते चला चला